समता फाउंडेशन व नगरपालिका रिसोडतर्फे अडोळ प्रकल्पाचे खोलीकरण. समता फाउंडेशन व रिसोड नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने रिसोड व शिरपूरला पाणीपुरवठा करणाऱ्या अडोळ प्रकल्पातील गाळ काढून तलावाच्या खोलीकरण करण्याचा उपक्रम 1 जून 2024 पासून सुरू करण्यात आला असून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात गाळ टाकून आपल्या शेतीची प्रत सुधारावी असे आवाहन समता फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. समता फाउंडेशन एक सेवाभावी सामाजिक संस्था असून शैक्षणिक, रोजगार, वृक्षारोपण व संवर्धन तसेच जलसिंचन क्षेत्रात निस्वार्थपणे काम करते. पिंगलाक्षी देवी अडोळ सोमठाणा तलावातील मोठ्या प्रमाणात गाळ काढून या तलावाची खोली वाढवली असून तलावाची साठवण क्षमता सुद्धा वाढली आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी तलावातील गाळ आपल्या शेतात टाकल्याने त्यांच्या शेतीची प्रत सुधारली आहे. या उपक्रमामुळे परिसरातील विहिरी व कूपनलिकांची जल पातळी वाढली आहे. सध्या अमरदास बाबा लगतच्या 5 किलोमीटर नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण, पाणी अडवा पाणी जिरवा उपक्रम राबवलाय. समता फाउंडेशनने ग्रामीण भागात संगणक शिक्षण व शिवण क्लास सुरू केले आहेत. या उपक्रमामुळे मोठा रोजगार निर्माण झाला असून या भागातील युवक युवतींनी आपला व्यवसाय सुरू केलाय. समता फाउंडेशनची रिसोडमध्ये स्वतःची मोठी नर्सरी असून या परिसरात फाउंडेशनने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलंय. केवळ वृक्ष न लावता या वृक्षांचं संवर्धन करण्याचा उपक्रम मागील 3 वर्षापासून राबवत आहेत. शहरात मुख्य रस्त्यावर समता फाउंडेशनने वृक्षारोपण केलं असून त्यांची नियमित देखभाल व पाणी देऊन झाडांचं संवर्धन सुद्धा करत आहेत. रिसोड नगर परिषदच्या विनंतीवरून व लोक आग्रहास्तव समता फाउंडेशन शिरपूरने व रिसोड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य अडोळ तलावातील गाळ उपसून या तलावाची साठवण क्षमता वाढवण्याचं काम 1 जून 2024 पासून कोणतेही सरकारी अनुदान न घेता स्वखर्चानं सुरू केलंय. या तलावातील सुपीक गाळ या परिसरातील शेतकऱ्यांनी मोफत घेऊन जावा व आपल्या शेतीची प्रत सुधारावी असे आवाहन समता फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. विशेष म्हणजे समता फाउंडेशनची कोणती राजकीय पार्श्वभूमी नसल्याने तसेच त्यांची लोकसेवेची कार्य बघता वाशिम जिल्हाधिकारी यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सुरू असताना सुद्धा पिंगलाक्ष देवी सिंचन तलावातील गाळ काढण्याची परवानगी दिली होती. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.